नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण दोन डिसेंबर दोन डिसेंबरचे आपण महत्त्वाचे प्रश्न, एकूण वीस प्रश्न आपण पाहत असतो. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस आहे, लक्षात ठेवा दोन डिसेंबर. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन आणि जागतिक संगणक साक्षरता दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतीय लष्कराने टिंबटिंब ऑनलाईन प्रशिक्षण प्लॅटफॉर्म सुरू केले आहे. तर उत्तर एकलव्य. काय नाव मित्रांनो? एकलव्य हे प्लॅटफॉर्म तयार केलेले आहे. काय सांगता येईल? भारतीय लष्कराने एकलव्य ऑनलाईन प्रशिक्षण प्लॅटफॉर्म सुरू केले आहे. भारतीय लष्कराने अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी, मित्रांनो लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे की भारतीय लष्कराने अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी एकलव्य ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म सादर केला आहे, जो लष्कराचा तांत्रिक परिवर्तनाच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. है ना. बी ए सॅग एन द्वारे विकसित आणि आर्मी डेटा नेटवर्क होस्ट केलेल्या प्लॅटफॉर्म सतरा श्रेणी एक प्रशिक्षण अस्थापनामध्ये शहाण्णव अभ्यासक्रम ऑफर करते. मित्रांनो, एकलव्य लक्षात ठेवा, भारतीय लष्करी लष्करी अधिकाऱ्यांच्या प्रश्नासाठी सुरू केलेलं प्लॅटफॉर्म आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, लिथु लिथुआनियन चित्रपट टिंबटिंबने पंचावन्नव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रतिष्ठित गोल्डन पिकॉक पुरस्कार जिंकला. तर टॉक्सिक नावाचा पिक्चर आहे, त्याने जिंकलेला आहे. काय सांगता येईल पाहूया. लिथुआनियन चित्रपट टॉक्सिकने I F F I दोन हजार चोवीस गोल्डन पिकॉक, म्हणजे I F F चा अर्थ काय, International Film Festival of India, Peacock पुरस्कार जिंकला. हा चित्रपट सॉल ब्ली ब्लियुवेट द्वारे लिखित आणि दिग्दर्शित दोन तेरा वर्षा वर्षी वर्षाच्या मुलीच्या कथेभोवती फिरते, जे मॉडेलिंग स्कूलमध्ये शिकवतात, जे त्यांना त्यांच्या शारीरिक आणि भावनिक मर्यादांकडे ढकलतात. लक्षात ठेवा, पिक्चरची थोडी स्टोरी आहे, दोन मुलींसाठी हा पिक्चर आहे. तिसरा प्रश्न, आशियाई डेव्हलपमेंट बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर मासातो कांडा यांची निवड करण्यात आलेली आहे. मासातो कांडा यांची आशियाई डेव्हलपमेंट बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून एकमताने निवड झाली. चोवीस फेब्रुवारीपासून ते पदभार सांभाळणार आहेत. एकोणसाठ वर्षीय कांडा आंतरराष्ट्रीय वित्त धोरणांचा चाळीस वर्षांचा अनुभव आहे. ते सध्याच्या जपानच्या पंतप्रधानांचे विशेष सल्लागार आणि अर्थमंत्री आहेत. लक्षात ठेवा, एडीबीचे नवीन नवीन अध्यक्ष मासातो कांडा. ठीक आहे. पुढचा प्रश्न चौथा, अखिल भारतीय police महासंचालक परिषद दोन हजार चोवीस कुठे भरली आहे? तर ती भुवनेश्वर मध्ये भरलेली आहे. तर काय सांगता येईल? पीएम नरेंद्र मोदी भुवनेश्वर ओडिशा येथे police महासंचालक महानिरीक्षकांच्या दोन हजार चोवीसच्या अखिल भारतीय परिषदेला उपस्थित होते. एकोणतीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या तीन दिवसीय परिषदेत दहशतवाद विरोधी, अतिरेकी, किनारी सुरक्षा, नवीन गुन्हेगारी कायदे आणि अंमली पदार्थ यासारख्या राष्ट्रीय सुरक्षा मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले गेले आणि राष्ट्रपती police पदक सुद्धा इथे प्रदान करण्यात आलेले आहे. पाचवा प्रश्न, भारतात एव्हिएशन सेफ्टी आहे ना अवेअरनेस वीक दोन हजार चोवीस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे पंचवीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान साजरा केला जातो. या उपक्रमामध्ये विमान वाहतूक सुरक्षेला चालना देण्यासाठी भारतभरातील आठवडाभर चालणाऱ्या उपक्रमांचा समावेश आहे. आणि अथॉरिटी एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? विपिन कुमार आहेत. माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न, network readiness index N R I दोन हजार चोवीस मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत एकोणपन्नासाव्या क्रमांकावर आहे. ऍक्च्युली ए आय असेल किंवा डिजिटलायझेशन असेल, या सर्वांसाठी लक्षात ठेवा पोर्तुगाल इंडेक्स जारी करतो आणि त्यानुसार लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हा प्रश्न आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे की इंडेक्स जारी करतो, त्या इंडेक्सनुसार भारत एकोणपन्नासाव्या क्रमांकावर आहे. लास्ट टाइम तो एकावन्नवा होता, आता सध्या भारत एकोणपन्नासाव्या क्रमांकावर आहे. सातवा प्रश्न, ग्राहक व्यवहार विभागाने देशभरात टिंबटिंब पोर्टलची यशस्वीपणे अंमलबजावणी केली आहे. तर उत्तर आहे ई दाखिल. ई दाखिल नावाची यशस्वीपणे पोर्टल सुरू केले, लक्षात ठेवा, ग्राहक व्यवहार विभागाने. ठीक आहे, ऍक्च्युअली ग्राहक व्यवहार विभाग ही जुनी पद्धत आहे, पण नवीन ई दाखिल नावाची त्यांच्या अंतर्गत सुरू केलेलं हे काय आहे मित्रांनो, पोर्टल आहे. ठीक आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. थोडं डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल, जी आता सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये कार्यरत आहे. दोन हजार वीस मध्ये राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाने सुरू केले होते. हे पोर्टल ग्राहकांच्या तक्रारी नोंदवण्याच्या कामी किमती कमी किमतीची जलद आणि त्रासमुक्त मार्ग प्रदान करते. मित्रांनो, दोन हजार वीस मध्ये सुरू केलं, पण आता जर आता लेटेस्ट पाहायला गेलं तर सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये ती आता सध्या काम करते आहे. हे ग्राहकांना तक्रारी दाखल करण्यास आणि प्रकरणाच्या प्रगतीचा मागोवा घेण्यास ऑनलाईन पेमेंट करण्यास अनुमती देते. पुढं आठवा प्रश्न, भारतीय शहरांची स्वयंपूर्णता आणि जलसुरक्षा वाढवण्यासाठी कोणती योजना लॉन्च केली आहे? अमृत योजना लॉन्च केली आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं ही योजना दोन हजार एकवीस मध्ये आहे. तर आता इम्पॉर्टंट काय, आपण थोडासा पार्ट पाहूया आपण त्याच्याबद्दल. Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation Amrut two point zero एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी लॉन्च करण्यात आली. त्याचा उद्देश भारतीय शहरांची स्वयंपूर्णता आणि जलसुरक्षा वाढवणे आहे. म्हणजे काय करणे की भारत जेवढे भारतातील शहर आहेत त्यांची स्वयंपूर्णता करणे आणि त्यांना खास करून जलसुरक्षा देणे. ठीक आहे, पाण्याची पुनर्स्थापना आणि हिरव्या जागा वाढवण्यावर लक्ष केंद्रित करणे. पाच वर्षामध्ये दोन लाख नव्याण्णव हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प देण्यात आला होता आणि पंधरा नोव्हेंबर चोवीस पर्यंत चार हजार नऊशे सोळा प्रकल्पांसाठी पंच्याऐंशी हजार एकशे चौदा पॉईंट झिरो एक कोटी कंत्राटे देण्यात आली आहे. आणखी एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव प्रकल्प नियोजनाच्या टप्प्यात आहे. आणि लक्षात ठेवायची गोष्ट, सर्व राज्यांना अटल मिशन म्हणजे अमृत योजना जलद करण्याचे आव्हान सुद्धा भारत सरकारने दिलेले आहे. नववा प्रश्न नववा प्रश्न युएन एड्सने जागतिक एड्स दिनापूर्वी एक अहवाल प्रसिद्ध केला. एड्सचा अंत करणे शक्य आहे ते कोणत्या वर्षापर्यंत? तर उत्तर दिले दोन हजार तीस पर्यंत एड्सचा अंत करणे हे हे त्याचा उद्दिष्ट आहे. थोडे पॉइंट पाहायला गेले, खासियत आहे त्याच्याबद्दल आपण थोडं पाहूया. युएन एड्सने जागतिक एड्स दिनापूर्वी एक अहवाल प्रसिद्ध केला व तीस पर्यंत एड्सचा अंत करणे शक्य होऊ शकतं. पण त्याच्यासाठी सद्यस्थिती काय आहे आपण पाहूया. जगभरात एकोणचाळीस पॉईंट नऊ दशलक्ष लोक एच I V जग जगत आहेत. चिंताजनक बाब म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा, नऊ पॉईंट तीन दशलक्ष लोक आव-, आवश्यक उपचार घेत पण नाहीत आणि बिलकुल काही हे करत नाही. नऊ पॉईंट तीन दशलक्ष लोक. गेल्या वर्षी एड्सशी संबंधित आजारामुळे सहा लाख तीस हजार लोकांचा मृत्यू झाला. या व्यतिरिक्त जगभरात एक पॉईंट तीन दशलक्ष नवीन एच I V संसर्ग झाले. किमान अठ्ठावीस देशांमध्ये नवीन संसर्ग वाढत आहे. एड्सचा लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढील प्रश्न, दहावा प्रश्न, टिंबटिंबाने विकसित केलेल्या सबल ट्वेंटी लॉजिस्टिक ड्रोनसह भारताने आपली संरक्षण क्षमता वाढवली आहे. आता कोणी विकसित केले तर I I T कानपूरने विकसित केले, लक्षात ठेवा. याचं नाव काय? सबल ट्वेंटी. लक्षात ठेवा, ड्रोन आहे तो, खूप पॉईंट महत्वाचा आहे. भारतीय सैन्याने ईस्टर्न थिएटरमध्ये तैनात केला आहे, ज्यामध्ये अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीमचा समावेश आहे. म्हणजे अरुणाचल प्रदेश सिक्कीममध्ये सबल वीस लॉजिस्टिक ड्रोन इथे तैनात केला आहे. ठीक आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं सबल वीस ची निर्मिती एनडीआर आहे ना एअर ने एक यू ए व्ही तंत्रज्ञान कंपनी याने विकसित केलेलं आहे. एक इलेक्ट्रिक मानवरहित हेलिकॉप्टरने केलेली आहे. म्हणजे त्यांनी सुरुवात इलेक्ट्रिक मानवरहित हेलिकॉप्टरने केलेली आहे आणि ते हळूहळू वाढत गेलं. ड्रोनमध्ये व्हेरिएबल पिंच तंत्रज्ञान आहे, जे वीस किलोग्रॅम पर्यंत भार वाहून नेऊ शकते, जे त्याचे वजन अर्धे आहे. म्हणजे दहा किलोचं ड्रोन आहे पण वीस किलो किलोग्रॅम पर्यंत भार घेऊन जाऊ शकतो. I I T कानपूरने विकसित केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हरियाणात पाणीपत येथे विमा सखी योजनेचा शुभारंभ केव्हा करणार आहेत? तर नऊ डिसेंबर रोजी करणार आहेत. ठीक आहे. ज्याचा उद्देश विमा क्षेत्रात रोजगाराच्या संधी निर्माण करून महिलांना सक्षम बनवणे. म्हणजे काय सांगतात ते की विमा क्षेत्रात रोजगार निर्माण करायचा आणि महिलांना तिथे सक्षम करायचं. योजनेअंतर्गत महिला आयुर्विमा महामंडळाच्या म्हणजे एल I C agent बनतील, त्यांना विमा विकण्याची आणि उत्पन्न मिळवण्याची परवानगी दिलेली आहे. हा उपक्रम महिला सक्षमीकरण, आर्थिक स्वातंत्र्याला चालना देण्यासाठी व्यापक प्रयत्नांचा एक भाग आहे. ठीक आहे. ओके. कुठे करणार आहे पीएम मोदी सुरुवात?
शुभारंभ लक्षात ठेवा हरियाणातील पानिपतमध्ये. कधी करणार आहेत? नऊ डिसेंबर रोजी करणार आहेत. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. कोणत्या राज्याच्या सांस्कृतिक हस्तकला वारसा घर चोळा? आता घर चोळा म्हणजे काय मित्रांनो? आता घर म्हणजे काय लक्षात ठेवा, सिंपल फंडा आहे की या ऍक्च्युली पाहायला गेलं घर चोळाला भारत सरकारकडून जी I tag मिळालाय. म्हणजे कोणत्या राज्याचं सगळ्यात पहिले पाहूया आपण, ते गुजरात राज्याचा. आता गुजरात राज्य म्हणजे काय, समजा एखादी व्यक्ती, नवीन व्यक्ती, लग्न झालेली व्यक्ती आहे, समजा पुरुष असो स्त्री असू दे, तर ती व्यक्ती जेव्हा तिच्या घर प्रवेश करते, नव लग्न केल्यानंतर नवरीला घेऊन नवरा जेव्हा घर प्रवेश करतो लक्षात ठेवा, तेव्हा त्यावेळेस काय असतं की घर प्रवेश केल्यानंतर त्या दिवशी जो प्रवेश असतो घरातला त्या दिवशी ते त्या कपडे घालतात, त्याला घर चोळा म्हणतात. आणि ते रेशमी कापड असतो लक्षात ठेवा, ते घालून त्या घर प्रवेश करतात, म्हणून त्याला जी I tag मिळालेला आहे. भारत सरकारने जी I tag दिलाय. डिटेल पाहूया आपण. हस्तकला क्षेत्रात गुजरातला तेवीसवा जी I tag मिळाला आणि गुजरातला आतापर्यंत फक्त चार टॅग मिळालेत इतर क्षेत्रात मित्रांनो, आणि पण हस्तकलेमध्ये तेवीस मिळाले. घर चोळा म्हणजे घरी घातलेलं कापड. येथे घर हे खरे तर वधूचे नवीन घर मानले जाते, तर चोळ हे त्या घरात प्रवेश करताना घातलेले कापड आहे. घर चोळा साडी गुजराती विवाह सोहळ्यांचा एक खास भाग आहे. कापूस किंवा रेशीमने बनलेले असतं, त्यावर जरीचे काम करून मोर, कमळ, फुले, पाने यासारख्या आकृती बनवलेल्या असतात. ठीक आहे. तेरावा प्रश्न, मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा सामना करण्यासाठी एनर्जीचे कायमस्वरूपी केंद्र कुठे बांधण्यात आले आहे? मित्र हो लक्षात ठेवा, जम्मू काश्मीरमध्ये बांधण्यात आलेले आहे. नॅशनल सिक्युरिटी गार्ड, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी स्थापना झाली. सध्याचे महासंचालक व्ही श्रीनिवासन आहेत. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चौदावा प्रश्न, भारत सिंगापूर लष्करी सराव अग्नि वॉरियर चोवीस अठ्ठावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे? तर महाराष्ट्र देवळाली येथे आयोजित करण्यात आलेले आहे. आता महाराष्ट्र देवळाली तर काय आहे? फील्ड फायरिंग रेंज आहे, है ना, ज्याचा उद्देश दोन्ही देशांच्या तोफखान्यामधील लष्करी सहकार्य वाढवणे हा त्यांचा टार्गेट आहे. लक्षात ठेवा, भारत सिंगापूर मित्रांनो. ठीक आहे. पुढचा प्रश्न पंधरावा, अण्वस्त्र वाहून नेण्यास सक्षम असलेल्या कोणत्या क्षेपणास्त्राची भारतीय नौदलाने यशस्वी चाचणी घेतली आहे? तर के फोर आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं हरिघाट आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि इथं बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे का की भारताने नुकत्याच सुरू झालेल्या I N S Arighaat आपल्या आण्विक सक्षम के फोर पाणबुडीतून प्रक्षेपित बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आणि ती कोणी घेतली? डीआरडीओ ने घेतली. आणि के फोरचा मारक क्षमता किती आहे मित्रांनो? तीन हजार पाचशे किलोमीटर आहे. लक्षात ठेवा, तीन हजार पाचशे किलोमीटर आहे आणि डीआरडीओ ने त्याची चाचणी घेतलेली आहे आणि आपला I N S Arighaat वरून चाचणी घेतली, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं सोळा प्रश्न, पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी कोणत्या देशाची युएन पीसी बिल्डिंग कमिशन म्हणजे पीबीसी मध्ये पुन्हा निवड झाली आहे. आपला देश भारत देशाची निवड झालेली आहे. राज्यातील दुग्ध व्यवसाय क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी गुरांसाठी नवीन विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? आणि याला केंद्र सरकारने, लक्षात ठेवायची गोष्ट, सेंट्रल गव्हर्नमेंटने याला मान्यता दिलेली आहे. तर केरळ राज्यामध्ये ही सुरू झालेली आहे. पुढं अठरावा प्रश्न, जागतिक एड्स दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे मित्रांनो, एक डिसेंबर रोजी साजरा केला जातो. Take the right path, my health my right. ठीक आहे, घोषवा. कोणत्या I I टीने अलीकडेच meta material surface cloaking system अनलक्ष्य लॉन्च केले आहे? तर I I T कानपूरने लॉन्च केले आहे. आणि मित्रांनो, होमवर्क तुमच्यासाठी, आजच्या प्रश्नाचा होमवर्क आहे तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. ठीक आहे. विसावा प्रश्न, भारताला त्याचे पहिले guided stealth frigate I N S Tushil कोणत्या देशातून मिळेल? आपल्याला उत्तर सांगायचं आहे. रशिया, जपान, अमेरिका, वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आपण सर्वच सर्व प्रश्न महत्त्वाचे घेतो, तर प्रत्येक प्रश्न आपल्याला.